लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाचे महत्त्व बदलत्या काळात आणि परिस्थितीत आजही तितकेच टिकून आहे. तसेच दिवसेंदिवस गणेशोत्सवाचे महत्त्व अधिक वाढत चालले असून दहा दिवस आपल्या घरी स्थापन केलेल्या गणपती बाप्पासमोर विविध प्रकारचे देखावे सादर करून हा उत्सव अधिक रंगतदार कसा होईल याकडे भाविक आता आपले लक्ष केंद्रित करून आपल्यात असलेल्या सुप्त कलागुणांना लोकांसमोर सादर करत आहेत. याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर येथील शुभम हाऊसिंग सोसायटीतील रहिवासी असलेले मनोज चव्हाण आणि सौ विद्या चव्हाण या कुटुंबाने याही वर्षी आपल्या घरगुती गणपती बाप्पासमोर टाकाऊ वस्तूंपासून आणि खोके, कागद यांचा वापर करून पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही अशा प्रकारचे चांद्रयान तीनचा सुंदर आणि आकर्षक देखावा कुटुंबियाने तयार केला असून या देखाव्यात त्यांनी चांद्रयान आकाशाकडे यशस्वी लँडिंग करत असताना दाखवले आहे. वरती चंद्र आणि पटलावर पाहणी करताना दोन रोबोट तयार केलेत. हा देखावा पाहताना आपण जणू चंद्रावरच आहोत असे क्षणभर वाटते. आपल्या कुटुंबाला आणि आजूबाजूच्या लोकांना भारताने लँडिंग केलेल्या चांद्रयान तीन बाबत माहिती व्हावी यासाठी हा देखावा तयार करण्याची कल्पना मनोज चव्हाण आणि विद्या चव्हाण यांना सुचली. हा देखावा तयार करण्यासाठी लागणारी साधन सामग्री त्यांनी तात्काळ गोळा करून यावर्षीच्या गणेशोत्सवात आकर्षक देखावा सादर केलाय. विशेष म्हणजे हा देखावा तयार करण्यासाठी त्यांनी पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही अशी कुठलीही साधने यासाठी वापरली नसून पोते, पुठ्ठा, कागद यापासून हा देखावा तयार केला असल्याचे त्यांनी सांगितले आहे. विशेष म्हणजे ते दरवर्षी गणपती बाप्पाची स्थापना करून देखील पर्यावरणपूरक आणि शाडू मातीपासून बनवलेल्या गणपतीची स्थापना करतात. याही वर्षी त्यांनी शाडू मातीच्या गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना केली आहे. चव्हाण कुटुंबियांनी अभिनव कल्पना वापरून अतिशय कल्पकतेने तयार केलेला देखावा सध्या परिसरात आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत असून अनेक मित्रमंडळी, नातेवाईक आणि परिसरातील नागरिक हा देखावा पाहण्यासाठी चव्हाण यांच्या घरी हजेरी लावत आहे. तर हे कुटुंब दरवर्षी आपल्या घराच्या बाप्पासमोर विविध प्रकारचे अनोखे देखावे तयार करतात. आतापर्यंत त्यांनी मेट्रो प्रकल्प, आपली स्मार्ट सिटी तसेच गोवा राज्यातील सर्वात मोठा असलेला दूधसागर, रायगडचा किल्ला, पैठणचा जायकवाडी प्रकल्प असे अनेक प्रकारचे देखावे गणपती बाप्पासमोर सादर केले आहेत. यावेळी मनोज चव्हाण, विद्या चव्हाण, मयूर चव्हाण, वैष्णवी चव्हाण, देव चव्हाण, आर्या देशमुख, आयुष देशमुख, कीर्ती चव्हाण, अभिजित चव्हाण, अश्विनी खळीकर, कल्पना शेजूळ, पूजा देशमुख, अण्णासाहेब चव्हाण, अलका चव्हाण आदींची उपस्थिती होती.
नमस्कार, मी मनोज चव्हाण.
नमस्कार, मी विद्या मनोज चव्हाण.
आम्ही दरवर्षी गणपती बाप्पासमोर वेगवेगळे देखावे सादर करत असतो. केदारनाथ दर्शन, दूधसागर धबधबा, रायगड किल्ला, जायकवाडी प्रकल्प. या वर्षी भारताने चंद्राच्या साऊथ पोलवर चंद्रयान थ्रीचे यशस्वी लँडिंग केले. याचाच आदर्श घेऊन आम्ही चंद्रयान थ्रीचे गणपती बाप्पा समोर देखावा सादर केलेला आहे. यामध्ये आम्ही निसर्गाला कोणतीही हानी पोहोचणार नाही याची काळजी घेऊन पूर्ण साहित्याचा वापर केलेला आहे. यामध्ये पुठ्ठा, कापूस, पेपर, शाडू माती याचा वापर केलेला आहे. हा देखावा तयार करण्यासाठी माझी पत्नी विद्या चव्हाण, माझा मुलगा मयूर चव्हाण आणि माझी मुलगी वैष्णवी चव्हाण यांनी खूप मेहनत घेऊन हा देखावा तयार केलेला आहे.
सर्वांना विनंती आहे की हा देखावा बघण्यासाठी यावे. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
प्रतिनिधी Ram Joshi, N T V news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.